बरं बघायला थोडी मोठी झाली ना, कर म्हणलं तर पळत जाईल इकडं तिकडं. आंघोळ केली का?
ते जाणार.
म्हणलं जायचं तर जा म्हणलं, आणि स्वयंपाक करून जा आमचा संध्याकाळी आहे पाहुणे आले.
नाही.
काय म्हणणं आहे तुझं?
आता पेशंट घरी कसं जाता कार्यक्रम कधी?
असं काही नसल्यासारखं झालं, एनर्जीच राहिली नाही, एनर्जी काहीच राहिली नाही आहे, त्याच्यामुळं थोडी अशी ती गळून गेली आहे. बाकी प्रॉब्लेम तर काही नाही आहे नाही. तर नमस्कार आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आईच्या डोळ्याचंच ऑपरेशनचं तर तुम्हाला माहीतच आहे आणि भरपूर कमेंट येत आहे की ऑपरेशन कसं झालं आहे. तर ऑपरेशन एकदम मस्त झालं आहे तिचं, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आहे तिला आणि एकदम मस्त, तिला काही त्रास पण नाही आहे. फक्त तिचं थोडं हे झालं आहे, हां अशक्तपणा आलेला आहे.
अशक्तपणा.
कारण काय डोळ्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण प्रॉब्लेम आला कुठं की तिला म्हणजे शरीरात असं काही नसल्यासारखं झालं आहे, एनर्जीच राहिली नाही, एनर्जी काहीच राहिली नाही आहे, त्याच्यामुळं थोडी अशी ती गळून गेली आहे. बाकी प्रॉब्लेम तर काही नाही आहे, नाही का रे?
तोंड तिकडं
हो, काहीच नाही डोळ्याचं काहीच नाही, पण अशक्तपणा आला.
आणि एकदम क्लिअर दिसतंय. पण असा प्रॉब्लेम झाला आहे, पहिल्या ज्या डोळ्याचं ऑपरेशन झालं का त्यानं थोडं तिला म्हणजे असं मशीनमध्ये चेक केल्यानंतर थोडा अंदाज दिसला असं म्हणताय, पण आता त्याचा पण विषय आहे, यानं एकदम क्लिअर दिसायला तिनं, नाही का रे?
आरशात बघ ना एकदा.
हम्म पाहू वाटत नाही, इतका उजेड दिसतो मला चक.
एकदम व्यवस्थित. तर तिला एकदम मस्त दिसतंय आणि डॉक्टर पण एकदम व्यवस्थित होत्या आणि ते दवाखाना पण व्यवस्थित होता. गणपती नेत्रालयामध्ये तिचं ऑपरेशन केलंय, एकदम म्हणजे तिला व्यवस्थित वाटलंय. पहिले जे ऑपरेशन केलं का त्याचा तिला त्रास झाला थोडा, म्हणजे असं नाही का रे?
हो, लई त्रास झाला मला डोळ्याला.
हां, पण तिला त्या भीतीनं का काय काय माहीत पहिले त्रास झाला, त्याच्यामुळे तिनं ह्या वेळेस जास्त तो गळूनच गेली ना तू, तिला वाटलं लय त्रास होईल, पण यावेळेस काही त्रास झालेला नाहीये.
हो. मला ते वाटतच होतं एकदा आपल्याला हायच ते.
हां, आणि एक विषय असा आहे की आता तुम्हाला तर माहिती आहे ओमभाऊच्या घरी आता ते बारशाचा कार्यक्रम आहे, त्याचा पण प्रॉब्लेम आहे. तो म्हणे आईला आणि त्यांना घेऊन ये, पण त्याला कळालं आता त्या ऑपरेशनचा विषय झाला, त्याच्यामुळं आई तर येऊ नाही शकणार.
चल चल, ते बघ काय.
पण विषय असा आहे की वैष्णवीला पण जाता येत नाही, नाही का रे?
हो.
का जायचं तुला?
नाही म्हणलं जायचं तर जा म्हणलं, आणि स्वयंपाक करून जा आमचा संध्याकाळी आहे पाहुणे आले.
नाही.
काय म्हणणं आहे तुझं?
आता पेशंट घरी कसं जाता कार्यक्रम कधी जाता येत त्यांच्या घरी.
तेच विषय वाटतंय मला. घेरे दिल, बापरे राग आला रे तिला. काय झालं आपल्या?
ते बटन बघ ना, बट फॅन चालू करायचा आपल्याला. हे बघ,
ए पाय.
ए ते घुसल तुझ्या पायात.
फॅन चालू करायचा आपल्याला. फॅन ह्यो, हा फॅन कर बरं चालू बटन.
पम्या एकदा हाय कर, हाय कर, मी देतो तुला फोन.
तिकडे बघ.
हाय कर, हाय कर. तुला नवं नवं काय आणलं आज? काय आणलं, काय आणलं नवं नवं?
काय आणलं
तिला आणलेली बघा <laughs> ती चड्डी, त्याच्यामुळे खुश झालेली होती. आता आलेली झोप, त्याच्यामुळे काही मेळ नाही बसायला तिला.
हे बघ फॅन दाखवला पण फॅन.
आणि विषय आहे ते कार्यक्रमाला जाण्याचा, तर तो विषय असा आहे की आईला आजच दवाखान्यात दाखवायचं होतं, पण आज जे डॉक्टर असतात तिथं आमच्या गावात येतात, ते डॉक्टर आले नाही, त्याच्यामुळे तिला आज काही दाखवलं नाही.
तू कर चालू.
आणि आता थोडी एनर्जी आली तर त्याच्यामुळे ओके आहे ती. पण तिला एक आपल्याला सलाईन लावून घ्यायची, कारण तिचं एकच असते, बिमार पडली की एक सलाईन लावली ना ती ओके होऊन जाते. आणि काळजी घ्यायला आजीला काही जमत नाही एवढं. आणि दिवसभरात तिच्या डोळ्याला औषध टाकणं हे गोष्टी सगळ्या आहे. नाना थोडे बाहेर असते, त्याच्यामुळे विषय, त्याच्यामुळे वैष्णवीला घरी राहण्याचा विषय चालू आहे. आणि तिची पण इच्छा नाही आहे, कारण तिला वाटतं की बाबा आता ते पेशंट असल्यावर दुखायला लागल्यावर काय रिकामे प्रॉब्लेम, जेवण्याचं डबल इकडं तिकडं ते आईला जाण्याचं ते पण नाही पाहिजे.
बटन चालू कर, रुमाल चालू करून
पण घरातल्या घरात तिला चकरा मारायला लावतोय मी, कारण मला डॉक्टर पण म्हणे असं काही प्रॉब्लेम नाही आहे की तुम्ही झोपूनच राहावं किंवा नाही. आणि आता पहिल्यासारखे ऑपरेशन नाही राहिले नाही का रे, की एवढं पडून राहायचं हे करायचं, पहिले टाकी ते असायचे डोळ्याला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम असायचे.
नाही नाही, पहिले
पण आताच्या ज्या लेन्स ते आल्यात ना, त्यांना एवढं काय असं अडचण नाही आहे की तुम्ही असंच केलं पाहिजे तसंच केलं पाहिजे. आणि तिला जेवणाला पण एवढं काही बंधन नाही आहे की हे खा ते खा, सगळं खा म्हणे. पण कसं आहे माहिती आहे का, विषय डोळ्याचा आहे, नाजूक विषय आहे, त्याच्यामुळे आपण काळजी घेतोय.
जाय ना, आण ना, आण.
डॉक्टर म्हणे होईल तोपर्यंत तुमच्या परीनं काळजी घ्या, खायला सगळं द्या, पण कसं आहे इकडं तिकडं थोडं त्या अंगावर झोपू नका, सगळ्या गोष्टी.
शोध देऊ
हे बघा तिला आलेली काय करायचं, काय म्हणते ती,
काय? हा, चालते.
तिला आलेली झोप. काय द्यायचं तुला, काय द्यायचं?
मोबाईल
मोबाईल. हा
ते बघ काय पडलं तुझं ते एबीसीडीचं पडलं खाली.
मोबाईल बघायचं नाही, मोबाईल बघायचा नाही.
एबीसीडीचं पडलं ते खाली.
पोरगी बघा पहिले मोबाईल नाही नाही नाही. सुरुवातीला मला मस्त वाटायचं की पोरगी मोबाईल बघत नाही, पण आता मोबाईलसाठी वैष्णवी तू सवय लावली का तिला मोबाईलची?
नाही नाही मोबाईल.
वैष्णवीने सवय लावली तिला.
काय बघायचं तुला मोबाईल मध्ये, काय बघायचं? गाणं?
कोणतं कोणतं गाणं?
कोणतं गाणं? कोणतं गाणं सांग मला, मी सांगतो तुला.
तिकडे बघ ना कोणतं दाखव.
हा झापूक झुपूक. बाई पोरगी ते पिक्चर बी आला नाही अजून. आणि हिला कोणतं सांग,
कोणतं सांग एकदा, मग लावून देते मी तुला. कोणतं सांग, कोणतं सांग,
कोणतं कोणतं गाणं,
कोणतं गाणं खाली
कोणतं ला, कसा डान्स करते तू, कसा डान्स करते?
कसा डान्स करते करून दाखव एकदा. देते मी मोबाईल.
ही पोरगी एवढं मोबाईल तर तिला ते कार्टून बिर्टून काय पाहिजे नाही, तिला पाहिजे झापूक झुपूक, त्याच्यावर तिला डान्स करायचा, त्याच्यासाठी एवढं चालू आहे तिचा खटाटोप.
हा नाचायचंय का?
तर बघू आता सकाळचे पण निर्णय आहे की सकाळी पण एकदा आईचं जर लयच व्यवस्थित राहिलं तरी बघून येण्याचा प्रयत्न करू, कारण त्याचं पण चालू आहे की घेऊन ये घेऊन ये घेऊन ये, घरातून कोणी ना कोणीतरी पाहिजे. आता बारशाचा कार्यक्रम झाल्यानंतर पुण्याला जायचं त्या हिशोबानं. तर बघू आपण आता काय विषय काय नाही, तर सकाळी पण मी तुम्हाला सांगतो एकदा व्हिडिओ. तर ठीक आहे, चला सकाळी भेटू आपण.
बघा इकडे विषय काय चालू आहे. कालच त्याच्या चड्ड्या आणल्यात आणि त्याची प्रेस बी करणं चालू आहे. काय करतो का? प्रेस करती कोणासाठी? माझ्या ड्रेसची करती. एवढा हुशारपणा ह्यो ह्याच वयात दिसतो बरं बघायला. थोडी मोठी झाली ना कर म्हणलं तर पळत जाईल इकडं तिकडं. आंघोळ केली का?
ते जाणार.
आंघोळ केली का? तर विषय असा आहे की आज जायचं होतं कार्यक्रमाला, पण आईमुळं आई जा म्हणते, पण मला वाटतंय नको आणि तिला पण वाटतंय नको आहे, कारण घरी पण तर करायला विषय होईल, कारण जेवणाचं याचं त्याचं प्रॉब्लेम आहे, औषध टाकायचं डोळ्यात, कारण नाना बाहेर गेलेले दिवसभर नसतात घरी. आता ओम भाऊ चालता, त्या कोमलताईचा फोन आला होता की बाबा कार्यक्रमाला कसं करून या म्हणून, पण हेच प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे आपल्याला नाही जाता येत, कारण दुखणं बी महत्त्वाचं आहे, कारण दुखण्यामुळं आपण कार्यक्रमाचं बघल पण प्रॉब्लेम होईल, त्या हिशोबानं आपण कॅन्सल केलेलं आहे जाण्याचं. वैष्णवीला म्हटलं आज काय आता नेहमी सोबतच राहणार आहे, त्याच्यामुळे नंतर नाही का रे वैष्णवी, नंतर जाता येईल, मीच जाईल तर थोडंफार काय काय देऊ रे पण.
कृष्णा जाऊ लागला आता.
हा आई काय द्यायला पाहिजे?
मी म्हणलं होतं कपडे घे दोन्ही पोरीला छान ड्रेस बारशाला ड्रेस.
काय रे वैष्णवी?
हो, आता ड्रेस घेतला
ड्रेस घेतले आहे त्यांनी घरी, ते तो आधी सांगितलं असतं तर आपण घेतले असते ड्रेस.
आपण आपलं घेऊन आता. आता ते पहिले दिलं सोन्याचं, ते आता काय घेईन.
आता दागिने दिले तर आपण सगळं दिलं. खेळायला गेले इतकुल्या पोरी आहे, काय खेळणार आहे?
ठीक आहे चालतंय. खेळायचं आहे भरपूर, आता काय खेळणं खेळत नाही, बघू चालन तरी पण आज बघू ड्रेस ब्रेस घेऊन येतो, काहीतरी खेळायला घेऊन देऊ आपण त्यांच्यासाठी. कारण रामभाऊचा पण कॉल आला, रामभाऊ पण म्हणे काही करून घेऊन या तुम्ही, म्हणजे मी तुम्हाला कधीच हे नाही केलेलं पण एवढ्या वेळेस घेऊन या.
आवनी हे नंबर
पण त्याला सांगितलं विषय तर तो म्हणे ठीक आहे म्हणे चालतंय, काही नाही एवढा प्रॉब्लेम, कारण काय हॉस्पिटलचं काम असलं ना तर नाही.
दहा रुपये दिले खूप बाबा.
आणि ही प म्हणजे कसं आहे माहिती आहे का, उन्हातानाचं ज्यूस करून द्यावं लागतं, डबल जेवणाचं सगळं व्यवस्थित बघावं लागतं, त्या हिशोबानं आपल्याला नाही हे करता येणार. ही पोरगी बघा इकडं, हाय कर कर पदे पदे आईला आवाज दे बरं. काय करते तू? आईला भाऊ कुठं झाला? भाऊ कुठं झाला आईला? डोले ना. मित्रांनो एवढी हुशार आहे, आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं ना तर ते चष्मा तरी व्यवस्थित आहे, कळत नाही ऑपरेशन झालेलं आहे, पण तरी मी म्हणते की आईला भाऊ झाला, आईजवळ जास्त जात नाही, डोळ्याला धक्का बिक्का लावत नाही, सगळ्या गोष्टी असे लांबूनच बघते. आणि काही खायचं असलं तर पहिले आईला नेऊन देते की आईला द्यायचं म्हणून. नाही का ग? आंबा कोणाला द्यायचा? हा वैष्णवी हे उचल, ही पोरगी बघ.
अगं ठेव, तू मोठी झाल्यावर करायचं ते. हा
नंतर करू ना आपण, दुपारून करू.
हा
केली का शर्टाला केली?
ए वैष्णवी, पुण्याला जायची तयारी काय चालू आहे?
पुण्याला नाही जायचं पाच सहा तारखेला.
कारण आता ते आईला पंचवीस तारखेला बोलवलेलं आहे, कारण आईचं हॉस्पिटलचं काम पूर्ण झालं.
इतक्या लवकर आता आवरणार नाही ना हे सगळं.
आणि तू लिस्ट करून ठेवा तुम्ही काय काय न्यायचं काय काय नाही, म्हणजे ऐन टायमाला गडबड करायला नको की हे राहिलं ते राहिलं, हे न्यायचं आपल्याला, हे आणायचं होतं ते आणायचं होतं. त्या हिशोबानं आता घरी असते ना तर ते लक्षात आणून ठेवायचं नाही का रे, काय घ्यायचं काय नाही, भांडी हे ते आपल्याला जे जे लागतं ते ते गरजेच्या गोष्टी त्या घेऊन टाका, बाकीचे काही एवढे नाही घेतले तरी चालतंय. आईला आवाज दे बरं, आईला आवाज दे ना, आईला आवाज दे ना.
कपडे घेऊन
कपडे घेऊन कुठे चालली?
आंघोळीला.
गावाला चालली का? अशा प्रकारे आपले काय आता फक्त राहिले तर एकोणनव्वद सबस्क्रायबर दहा हजारासाठी. तर दहा हजाराचा आपण थोडासा जल्लोष करू, कारण दहा हजार होणं सोपं नाही आहे.
तेच महिन्याच्या
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. आणि आज ओमभाऊच्या घरी सगळ्यांना वाईट वाटेल कारण आमच्या घरचं कोणीच नाही आहे, पण त्याला जाऊ दे आता पर्याय नाही आहे. त्यांना पण समजून घेतलं की हॉस्पिटलचं म्हणजे दवाखान्याचं काम आहे, आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, दुखतंय तिचं त्याच्यामुळं. तर ओम भाऊला एवढ्या वेळेस ॲडजस्ट करायचं सांगाल. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ कसे वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असाच एक नवीन व्हिडिओ तुम्हाला मी डेली टाकण्याचा प्रयत्न करतो, असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चलो बाय बाय.